असा काय बघतोस मित्रा? बाबा रे, आयुष्य हे नुसतं जगण्यासाठी नसून मज्जेत जगण्यासाठी आहे. Life is for living याच्यापुढे happily हा शब्द आपण लिहायचा आहे. कितीही किंमत मोजावी पण हसत जगावं, पर्वा करू नये. त्यासाठी प्रथम फक्त स्वतःचं रक्षण करावं. आत्मानं सतत रक्षेत. आता हे रक्षण कोणापासून? परचक्रापासून? नो राजा नो. युद्ध वारंवार होत नाहीत आणि झाली तरी त्यासाठी मिलिटरी आहे. आपण सिव्हिलियन्स, आपली युद्ध वेगळी. आपला बुद्धिभेद करणारी माणसं सतत आपल्या आसपास वावरत असतात. त्यांच्यापासून स्वतःचं रक्षण करायला हवं.